नमस्कार. आज मार्गशीर्ष वद्य द्वितीया. आज आपण श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा एक अभंग पाहणार आहोत. गृहस्थाश्रमासारखा आश्रम दुसरा नाही खास, नीती धर्माचे रक्षण यासाठीच विवाहाचे कारण. ज्या घरात राहते शांती त्या घरात भगवंताची वस्ती. गोंदवल्याचे सत्पुरुष श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या या गृहस्थाश्रमाचे महत्त्व प्रतिपादित करणाऱ्या ओळी आहेत. त्यांनी वैयक्तिक जीवनात गृहस्थाश्रमाचा स्वीकार करून सर्वांना त्याचा आदर्श कसा असतो हे सांगितले. श्री ब्रह्मचैतन्य महाराज रामदासी पंथाचाच विचार पुढे नेणारे सत्पुरुष होते. त्यांच्या विचारसरणीवर श्री समर्थ रामदासांचा प्रभाव पडलेला होता. प्रपंच न टाकता परमार्थ करणारा किंवा परमार्थाचा अव्हेर न करता प्रपंच करणारा पुरुष त्यांना विवेकी म्हणून सांगायचं आहे. सर्व आश्रमांचे मूळ गृहस्थाश्रम आहे. गृहस्थाश्रमात स्वधर्माचरण, भूतदया, षटकर्मे, सर्वांशी प्रेमळपणाने मधुर वाणीने बोलणे आणि भक्ती करावी यासाठी गृहस्थाश्रम श्रेष्ठ मानला जातो. श्री समर्थांनी तर म्हटलं आहे की देव ऋषी मुनी योगी नाना तापसी वीतरागी हे गृहस्थाश्रमात निर्माण झालेले आहेत. गृहस्थाश्रम सोडून गेलेल्या विरक्त पुरुषांनाही पुन्हा गृहस्थांच्या घरीच यावे लागते. कोणीतरी अन्न निर्माण केले पाहिजे, संपादन केले पाहिजे, या कारणे गृहस्थाश्रम हवा. हेच तत्व श्री गोंदवलेकर महाराजांनी इथे प्रतिपादले आहे. ते जाणत होते की ऐहिकता सर्वथा मिथ्या नाही, विशिष्ट काळात विशिष्ट परिस्थितीत तिची गरज आहेच. ऐहिकता सोडून गृहस्थाश्रम साधणार नाही, पण ऐहिक लालसेच्या अपरिमित व्यापकतेमुळे, तिच्या वाढीमुळे देखील शाश्वत सुख मिळणार नाही असं त्यांना वाटते. तेव्हा संपूर्ण समाज व्यवस्थेचा आधार असलेला हा गृहस्थाश्रमच व्यक्तीच्या विकासाला आणि कर्तव्य बुद्धीला आधार होतो. फार आसक्तीत न राहता गृहस्थाश्रमीने आचरण केले तर तो आदर्श ठरू शकतो. त्यासाठीच ते म्हणतात की गृहस्थाश्रमासारखा आश्रम दुसरा नाही खास. गृहस्थाश्रमीच्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती दुसऱ्याशी प्रेमाने स्नेहाने वागून उदात्त सामाजिक भूमी तयार करीत असते.
प्रत्येकजण समाजाचा घटक मानून कर्तव्यच्युतीपासून दूर राहून समाजाच्या उन्नतीसाठी सात्विक आचरण करतो. त्यासाठी साधू, संत, सत्पुरुष यांना आपले जीवन सरळ सुलभ होते. ते गृहस्थाच्या घरीच आश्रयाला येतात. सुविहित धर्मकृत्ये कर्मे करायला ती आधारभूमी ठरते. गृहस्थाश्रमीने आपल्या हृदयात अमृताची आणि औदार्याची परिपूर्ण धारणा ठेवून स्थिरतेने विचार करीतच परमपवित्र जीवन जगण्याची इच्छा ठेवावी. त्याने नीतिधर्माचे व्यवस्थित पालन केले की त्याचे रक्षण झालेच असं समजावं. गृहस्थाश्रमीची जीवनगंगा पवित्र राहावी म्हणून प्राचीन ऋषींनी विवाह आवश्यक मानला. विवाहिताचे आचरण शुद्ध राहते. नीतियुक्त आचरणाचा त्यांच्यावर संस्कार होतो. श्री ब्रह्मचैतन्य त्यासाठी सांगतात की आचरण शुद्ध असावे, एक पत्नी व्रत सांभाळावे, प्राण गेला तरी परद्वार करू नये. गृहस्थाश्रमीने छंदीफंदीपासून दूरच राहिले पाहिजे. व्यसन कोणतेही असू नये. नीच लोकांशी संगत धरू नये. भलते काम करू नये. परदुःखे हसू नये. केला उपकार बोलू नये. सर्वांशी प्रेमाने वागावं. अभ्यास लक्ष असू द्यावे. अशा प्रकारची नीतियुक्त आचरण प्रणाली अवलंबणाऱ्या गृहस्थाश्रमीच्या घरात शांतीच नांदणार. आणि जिथे शांती असते तिथे भगवंताची वस्ती असतेच असते. मग त्यांच्या मते गृहस्थाश्रमीला अनेक ऋणे फेडता येतात, पुण्य करता येते, धर्म आचरता येतो, दान करता येते. साधू संतांचे स्वागत आणि अतिथी सत्कार केल्याने त्याला मोक्षाच्या दाराप्रत पोचताही येते. श्री समर्थ रामदासही म्हणतात की या कारणे गृहस्थाश्रम सकळांमध्ये उत्तमोत्तम, परंतु पाहिजे स्वधर्म आणि भूतदया. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.